रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला हे मंत्र रोज म्हणून झोपायचं आहे, म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा बी पूर्ण होतात आणि ज्या कामाला आपण जातो ते काम आपल्याला 100% पूर्ण होत असतात. आणि आपण दिवसभरामध्ये बघा, आपण आपल्या कार्यामध्ये कुणाला असे वाईट शब्द बोलतो किंवा आपल्या कर्मामध्ये आपल्या कामामुळे कोणाचे मन दुखवले जातात किंवा कोणाच्या जीवहानी होते किंवा आपण गाडी चालवतो किंवा आपण ड्रायव्हिंग करतो, त्या ड्रायव्हिंगच्या खाली किडे मोकोडे काही असे छोटे जीवजंतू येतात आणि ते मरतात, त्यांचं दोषसुद्धा आपल्याला लागतं. आणि कुणाचे मन दुखवले जातात किंवा काही कामामुळे कुणाचे काही मन दुखवले जातात. अशा वेळेस ह्यांचं सगळं दोष हळूहळू हळू ते संचित होतं आणि मग नंतर जास्त प्रमाणामध्ये ते आपल्याला जास्त साठलं गेलं तर त्याचं दोष आपल्याला हळूहळू लागतं. आणि ह्या सगळ्या दोषापासून मुक्ती भेटण्यासाठी ह्यांच्यापासून जे काही आपल्याकडनं चुका झालेल्या असतात त्यांची माफी आपल्याकडनं होण्यासाठी म्हणून आपण दररोज भगवान विष्णूचे हे मंत्र रोज म्हणायचे असतात. बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देवताचं ह्या पृथ्वीला चालवतात आणि जे काही जीव जंतू आहेत हे सगळं काही ह्या तिन्ही देवतांच्या सहारेच हे पृथ्वी चालते. तर बघा, ब्रह्मदेव हे जन्म देण्याचे कार्य करतात आणि त्यांच्या नशिबामध्ये काय आहे, योग्य आहे ते लिहितात आणि सांभाळ हे भगवान विष्णू करतात. आणि आपण मेल्यावर आपल्या ह्या शरीराचं काय करायचं आणि हे आत्म्याचं काय करायचं हे भगवान शंकर करत असतात. मग हे तिन्ही देवता मिळून ह्या ब्रह्मांडाला चालवत असतात. म्हणून हे आता आपण जिवंत आहोत तर ह्याचं कार्य हे भगवान विष्णूकडे आहे. म्हणून आपण भगवान विष्णूचे काही असे मंत्र असतात की ते त्याचा दोष आपल्याला लागणार नाही आणि ज्या कार्यामध्ये आपण कार्य करतो ते यशस्वीपणे पूर्ण व्हावे म्हणून हे मंत्र दररोज संध्याकाळी झोपताना आवर्जून म्हणावा. एकतर आपल्या वाईट कर्मामधून मुक्ती पण भेटते आणि आपले जे दुसऱ्या दिवशी जे काही आपण कार्याला जातो ते कार्यसुद्धा पूर्णपणे यशस्वीपणे पूर्ण होतात. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 108 वेळा म्हणू शकता. वेळ नसेल तर कमसे कमी तुम्ही 11 वेळेस तरी ह्या मंत्राचं जप करून झोपावं. किंवा तुम्ही खूप काही टेन्शनमध्ये आहात, तुम्हाला झोप येत नाही, तरी ह्या मंत्राचं स्मरण करत जरी तुम्ही झोपला <clears throat> तरी तुम्हाला शांतपणे झोप येईल.
भगवान विष्णूचं हे अत्यंत प्रभावशाली हे मंत्र आहे. हे मंत्र तुम्ही दररोज पण म्हणू शकता, कोणी स्त्री पुरुष कोणीही म्हणू शकतं आणि ह्याला काही बंधन नाही. फक्त आपल्याला झोपण्यापूर्वी हे मंत्र म्हणायचं आहे. तर हा मंत्र कोणता आहे तुम्ही लिहून घ्या किंवा तुम्हाला जर ह्या मंत्र भेटत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तो मंत्र असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. म्हणजे ह्या मंत्राचा अर्थ आहे कृष्णाय गोविंदाय, कृष्णाय वासुदेवाय, कृष्ण आणि वासुदेवांचा मुलगा, हरये परमात्मने, तो एक परमात्मा, माझ्याकडनं काही क्लेश झाला असेल, माझ्याकडनं काही दुःख झालं असेल त्याचं माफी मला दे आणि मी तुला शरण आलेला आहे. ह्या मंत्राचा अर्थ असा आहे. भगवंताला आपल्याला विनंती आपण करतो, ह्या मंत्राचा अर्थ होतं. म्हणून आपण भगवंताकडे माफी मागतो आणि क्षमा मागतो. हे परमात्माकडे जर आपण जर प्रेमाने विनंती करून भक्तिभावाने माफी मागितली तर जरूर भगवंतसुद्धा आपल्याला माफ करत असतात. म्हणून त्या माफीतून आपल्याला सुटका होते. ज्या चुका आपल्याकडनं होतात त्या चुकातून आपली मुक्तता होते. तर हे मंत्र आपल्याला दररोज म्हणायचं आहे. हा मंत्र जर तुम्हाला गुगलवरती सहज भेटून जाईल. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. <clears throat> सगळं काही क्लेश माझ्याकडून काही झालं असेल तर ते माफ कर, <clears throat> गोविंदाला आपण नमस्कार करत असतो. तर हा सोपा मंत्र आहे, तुम्ही सहज म्हणू शकता. ह्या मंत्राचा तुम्ही दररोज झोपताना म्हणून 11 वेळेस म्हणा आणि भगवान विष्णूला समर्पण म्हणून करून तुम्ही रात्री झोपू शकता. आणि जरी झोप नाही आली तर ह्या मंत्राचं स्मरण करत जरी झोपला तरी झोप शांत येते. आणि दुसऱ्या दिवशी भगवान विष्णूला स्मरण करून हा मंत्र म्हणून तुमच्या कार्याला सुरुवात करा आणि तुमचे कार्य 100% यशस्वीपणे पूर्ण होतील. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभ.